बातमी कांद्याच्या दरासंदर्भातली आहे. कांद्यांचे भाव हे कमालीचे कोसळलेले आहेत. येवला कृषी उत्पन्न बाजार समितीत गोंधळ झालेला आहे आणि सरासरी 700 ते 800 रुपये इतकाच बाजार भाव सध्या कांद्याला मिळतो आणि त्यामुळे शेळ्यांपुढे हे कांदे टाकत शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केलेला आहे. नरेंद्र बटाव आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत सध्या जोडले गेलेले आहेत. नरेंद्र, इतकी घसरण कांद्याच्या भावात, खरं म्हणजे जो भाव जवळपास 1000 रुपयांच्याही वर होता कांद्याचा, तो आता अक्षरशः 800 आणि 700 रुपयांवर येऊन कोसळलेला आहे. मुख्य म्हणजे काय कारण काय सांगण्यात येतं या सगळ्याचं?
हो, नक्कीच. आपण एकूणच बघितलं तर केंद्र सरकारने कांद्यावर निर्यात शुल्क हे शून्य केलं असलं तरी देखील कांद्याच्या भावात दररोज घसरण होत असल्याचं दिसून येत आहे. येवला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज कांद्याच्या भावात 1000 रुपयाच्या आत आले असून 800 ते 900 रुपये सरासरी प्रति क्विंटल दर हा कांद्याला मिळताना दिसत आहे. एकंदरीत बघितलं तर येवला तालुक्यातील राजापूर येथील बापू पांडुरंग विंचू या कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आपले 7 ते 8 क्विंटल गोलटी कांदा हा येवला कृषी उत्पन्न बाजार समितीत विक्रीसाठी आणला होता. मात्र त्यांच्या या कांद्याला 152 रुपये प्रति क्विंटल हा दर मिळाल्याने अक्षरशः नाराज झालेल्या शेतकऱ्यांनी घरी जाऊन हा कांदा शाळेपुढे टाकत केंद्र सरकारचा संताप व्यक्त केला एक प्रकारे.
धन्यवाद नरेंद्र या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय येवलात कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याचे भाव हे अक्षरशः 700 ते 800 रुपयांवर गेलेले आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी अक्षरशः वैतागून आपला कांदा शेळ्यांच्या समोर फेकून दिलेला आहे. तर कांद्याचे भाव कोसळले आणि त्याच्यामुळे शेतकरी नाराज झालेले आहेत. अनेक शेतकऱ्यांनी विक्रीसाठी कृषी उत्पन्न बाजार समितीत आणलेला आपला कांद्याचं उत्पादन अक्षरशः फेकून दिलं.